लग्नाच्या आधी गेली होतीस, आमचं लग्न झाल्यावर पण टायर फुटायची देरी आहे.
तर जाऊ द्या, आता आळपटी लावू नका, जाऊ.
ओ आई, कधीतरी हा.
चल ना. आईचं ऐकलं लगेच. आमचा सासूच्या नाकावर ठेचून जाणार.
जा, तुला जायचं असेल तर चल. अरे बाबा, दिल्लीला जा घेऊन, मी काय बोलते का?
तसं नाही. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? गेलो होतो शॉपच्या कामासाठी, कारण शॉपला इंटेरियर करायचं आतमधून, तर थोडं पोस्टर वगैरे लावायचे एकदम कायदेशीर. आणि शॉपचं आपल्याला ते नाव आहे ते पण बनवायला दिलं आहे, इन्व्हिटेशन कार्ड्स दिले, तुम्हाला पण इन्व्हिटेशन नक्की देणार आम्ही. विषय असा आहे की आज पूर्ण दिवस मी बिझी होतो आणि काल मी दशावतार पिक्चर बघायला गेलो होतो. खूप छान मूवी होता दशावतार, मराठी मूवी आहे आणि खूप छान आहे. मी तर बोलेल की असे मूवी प्रत्येक थिएटरला लागले पाहिजे. आणि जेव्हा मी काल गेलो होतो मित्रांबरोबर तेव्हा पूर्ण सगळ्यांची फॅमिली होती पिक्चर बघत, म्हणजे एवढा छान मूवी आहे दशावतार. म्हणजे गेल्या 2 दिवसापासून बोलवतो तुला घेऊन जाईल घेऊन जाईल, पण प्रतिभाची पण घरी काम होते, आईची पण तब्येत बरी नाहीये. आता विचार केला मी जॉली LLB picture बघायला चाललोय. सकाळपासून जाणार होतो, पण सकाळपासून ते आत्ता मी फ्री झालो, कारण की मी बाहेर गेलो होतो. माझी गाडी पण वसईच्या वर्कशॉपमध्ये होती गाडी, तर गाडीचा दरवाजाचा प्रॉब्लेम झाला होता म्हणून 5000 किलोमीटर झाले आणि गाडीचे टायर घासले. इकडचे स्टाफ आहे ते बोलतात टायर घासले नाहीत, तुम्हाला दाखवतो मी बघा. हे बघा, हे टायर आहेत ना पूर्ण घासले आहेत. मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो त्या टायरचा. आता सगळा चिखल लागला म्हणून दिसत नाही.
इधर का ग्रिप का देखो, टायर का, और ये वाला
मतलब टायर घिस रहा है ना, नहीं वो लोग को कंपनी वाले को बताना पड़ेगा, नहीं तो वो लोग को क्या लगता है, हाँ है ना, ये घिस रहा है ना इधर से और इधर से ये बराबर है ना, बराबर ना, घिस रहा है ना, लेकिन टायर व्हील अलाइनमेंट की वजह से हो रहा है क्या?
हाँ, दिखा दो ना, टायर दिखा दो। हाँ। हाँ, अलाइनमेंट की वजह से हुआ रहेगा उसको कर।
किलोमीटर गाडी चालली आहे आणि हे टायर एवढे घासलेत. ह्यांचं म्हणणं असं आहे की टायर घासलेले नाहीत, म्हणजे माझ्या एकट्याला दिसतात, ह्यांना दिसत नाही. आणि व्हील अलाइनमेंटमुळे घासले, जे डे 1 पासून जेव्हा गाडी नवीन घेतली तेव्हापासून व्हील अलाइनमेंट मी इथे 4-5 वेळा केलेले आहे. ह्यांच्याकडे त्याचा रेकॉर्ड तर असेलच. काय फक्त काय गाडी रस्त्यात बंद पडायची आणि टायर फुटायची देरी आहे बस. एवढ्या याच्यामध्येच गाडीची हवा टाईट झाली 3 महिन्यामध्ये. महिंद्राची गाडी लॉक अनलॉक होत नव्हता, तर त्यासाठी गेलो होतो तिथे. मला खूप टाईम गेला आज पण. आणि माझ्या शॉपच्या कामासाठी पण, म्हणजे अर्धा दिवस शॉपच्या कामासाठी गेला, अर्धा दिवस गाडीच्या कामासाठी गेला. थेट संध्याकाळी 5:30ला घरी आलो. तर प्रतिभाला मी वादा केला होता तुला मूवीला घेऊन जाईल. तर आता वाजलेले आहेत 6:45. तर मी बोललो आता शो नाही, तर 8:30 8च्या शोला किंवा 9च्या शोला मी तुला घेऊन जाईल रात्री जॉली LLB बघायला. काय बोलते, यायचं का नाही तुला?
मी तर हा बोलली ना.
आई जाऊन येतो मग आम्ही. हा
अरे श्रद्धा चालू आहे, कुठं 12-12 वाजता पोरांना घेऊन जाशील संजोग?
अहो जाऊ द्या, असू द्या, जाऊ द्या हो.
काय आई तू पण
काय तुम्ही पण असं करताय.
अहो ते नाही मी बोलत, आता रात्रीच्या टायमाला जायचा, हे श्रद्धा चालू आहे आता.
श्राद्ध श्राद्ध चालू आहे.
हा हा, मग तिथं कुठं रात्रीचा घेऊन जायचा पोराबाळाला?
श्राद्ध चालू आहे. नाही बरोबर बोलते संजोग आई, कारण श्राद्ध आहे आणि तू मुलाला घेऊन जाणार पण
मग
अहो
बरोबर नाही, एकटं पण
हे बघ संजोग,
काकी आपल्या जवळच आहे आई, लांब थोडी
बरोबर नसतं.
अरे मी काय बोलते, तू पाहिजे तर उद्या जा, मी उद्या घरी आहे उद्या.
आहे. मग उद्या श्राद्ध नाही, उद्या श्राद्ध नाही,
हा, अरे दुपारी झाला निघून, पोरगा जाईल शाळेत, पोराला आम्ही आणायला जाऊ.
उद्या सुट्टी आहे त्याला.
उद्या सुट्टी आहे वेदांतला.
हा मग मी बघते त्याला, जा काम नाही करणार मी, परत पोराच्या पाठी लागल.
नको नको अरे तो राहतो काय तुमच्याकडे?
का
मग का नाही जात घाटकोपरला त्याला घेऊन?
कोण?
तू शिल्पताईकडे का नाही जात? कारण तो राहत नाही म्हणून ना.
अरे राहत नाही म्हणून तिच्याकडे असा डोंगर आहे, डोंगर म्हणजे असा उतरायला आहे.
हा डोंगर आहे.
तो काय घेऊन गेला पैसे का झुक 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 धावत गेला का गेला गडगडत.
गेला खाली, डायरेक्ट खाली जाणार तो.
मग घेऊन गेला, मी घाबरत नाही, समजलंच काय?
प्रतिभा मला सांग, तुला मूवीला यायचंय का नाही?
मला यायचंय.
हा बस विषय संपला, आता चाललोय घेऊन बस.
जावा तुम्ही तुमचं करा बाबा, आपण नाही काय बोलू शकत.
आता आईने सांगायचं सांगितलं, आता ते तुमचं काय ते तुम्ही बघा.
हा ते तुमचं तुम्ही बघा.
अहो काकी मला सांगा, आपल्या विरारमध्येच आहे का कुठे लांब मी नाला सोपाराला किंवा वसईला किंवा मुंबईला नाही चाललोय. फोर व्हीलर आहे आपली, फोर व्हीलरने हळूहळू जाणार आणि येणार लगेच, त्यात काय एवढं?
आणि येणार.
जावा, तिला पिक्चर बघायचा म्हटलं नाही मी काय बोलणार, तुमचंच पोर आहे, तुम्ही जावा घ्या पिक्चर बघायला.
त्याला झोपून जाईल आई,
12ला या 1ला
हा मग त्यांना त्याला
टेन्शन नाही.
या, काय
घेऊन जाऊ नको ना.
त्याला झोपून जाईल.
काय?
त्यांचं म्हणणं कसं, त्याला घेऊन जाऊ नका, तुम्हाला जायचं तर जा.
अरे काकी पण तो राहणार नाही ना.
पण त्याला झोपून जा ना.
बघू त्याला 9च्या अगोदर झोपला ना तर त्याला ठेवून जाऊ.
आणि माझ्यात उठला तर?
नाही उठत.
9च्या अगोदर नाही झोपणार आहे तो, वेडी आहेस काय? तो रात्री 11
कारण की आज झोपला नाही.
नाही पण तू उठला की
11:30ला झोपेल.
मी उद्या घरी आहे, मी उद्या घरी आहे.
आईजवळ राहत नाही काय?
आता त्याला जास्त माझी सवय नाही, हे असले ना काय यांच्याबरोबर खेळ खेळत राहतो.
मग आहेत ना ते घरी, मग काय आहेत ना पप्पा घरी.
बघ आज जाऊ नका,
नाही रे चल,
नका ते जाताय तर जाऊ द्या, तुम्ही उगाच हे लावू नका, आरपाटी लावली तर जाताय तर जाऊ द्या, आता आरपाटी लावू नका, जाऊ दे.
नाही नाही तर काय खाली फुकट. <laughs> काकी बघ काय बोलते, काकी बघ काय बोलते.
आपलं मन साफ असलं तर काही होत नाही.
मन तर सापच आहे हो, पण आलेली घटना आपण बोलू शकत नाही, समजलं ना?
हा मग जाऊ द्या.
आपल्याला माहिती आहे तर आपण हे करायचं, टाळायचं जेवढा. आई चांगल्यासाठी बोलते, वाईटासाठी नाही बोलत. मग आता पुढचं तुम्ही बघा जायचं की नाही ते.
बरं काय आपण असं नाही की आम्ही कुठे फिरायला, तसं नाही बोलतोय, असं नाही की कुठे नाशिकला चाललोय किंवा कुठे लांब चाललोय एका दिवसासाठी 10 तासाचा प्रवास आहे, मोजून 20 मिनिटाचा प्रवास, ते पण येऊन 10 मिनिटं जाऊन 10 मिनिटं.
अरे बाबा दिल्लीला जा घेऊन, मी काय बोलते काय मग? हा मग मी बोलते ना. अरे
काय
अरे मी काय बोलते, उद्या दुपारी जा ना, मी घरी आले तर सकाळची मूवी बघ, सकाळी जा, मी त्याला हँडल करते.
प्रतिभा काय बोलते, असंच तुम्ही बोलता सकाळी जा, दुपारी जा, संध्याकाळी जा, तर मुहूर्त निघत नाही. तर प्रतिभाला आज हा मग काय मग काम येतं, मग काय, मग आता रात्री जाऊन येतो, मूवी बघून येतो, काय फरक पडतो.
मूर्त नाही, वेळच भेटत नाही मग त्याला, नाही ना काही ना काहीतरी कामच येतात त्याला.
जावा जावा बाबा जावा
तुला यायचंय ना?
जावा.
नाही तर परत
येणार बोलली ना.
हिला पण यायचंय, मग काय बोलणार आता?
मी येणार, मी जाणार आहे.
ए बाई मी जायला काय नाही बोलत नाही.
घे बघेल.
मला माहित आहे माझी सासू कधी नाही बोलत नाही, पण ते श्राद्ध चालू आहे, मला पण कळतं. मी पण वेदांना झोपवण्याचा प्रयत्न करेन. जर नाही झोपला ना तर तो बाबासोबत खेळतो तर राहील.
पण तरी पण आम्ही मूवीला जाणार, काय बोलतो?
तरी पण मी मूवीला जाणार, कारण की मी 2 दिवस
सासूच्या नाकावर ठेचून जाणार, काय बोलतो प्रतिभा?
त्याच्यामध्ये ना सासूचं नाक ठेचण्याची बात नाही आली.
मग
मी कोण हार्ट होतं असं काय बात नाही ते, समजलं ना? तुम्ही नाक बी काढू नका, उगाच लोकांना गैरसमज वाटेल असं ना सासूच्या नाकावर कधी असं बोलली नाही आईला, समजलं ना?
हा ते मग आता आई नाही बोलते तर तू पण ऐकायचं जरा, तू पण बोलायचं की नाही, म्हणजे मला पण बरं वाटेल की बाबा चल.
नाही हो.
पॉईंट.
आता मी जर बोललो की बाबा नको प्रतिभा आई नाही बोलते, तर तू आईचं ऐकलं लगेच, असं होईल काय हो? ही बोलली पाहिजे ना.
मी बोलते जा, पण कधी म्हणजे सकाळची मूवी बघ, दुपारची
अहो सकाळी नसतो टाइम, यांना टाइम नसतो आई.
कारण टाइम तो जावा सकाळी. अशी एकदा नारी लागलं तर निघायचं नाही घरातनं
काय करायचं?
नको आता नायरी बोलतात ना, जाऊ नको खरंच.
बाहेर.
अरे काय नाही, एवढ्या काय लांबचा प्रवास, एवढा काय लांबचा प्रवास नाही.
जा, तुला जायचं असेल तर चल. हा मग जा, जवळच्या प्रवासाला लांबच्या प्रवासाला मला काय करायचं, जावा काशी करा तिकडं.
चल हा नाही तर काय. मग हे तुला यायचं का?
येणार ना.
हा बस विषय संपला.
जाऊ दे, तुम्ही पण कशाला हट्टपणा करताय? तिची पण जिद्द आहे जायचं आणि तो पण न्यायचं बोलतो, मग तुमचं काय चालणार आहे काय मला सांगा.
हा.
मग जाऊ द्या ना.
जाऊन द्या, मी नाही जाणार.
नाही तसं नाही, तिथंच चालतो, पण आता 10-20 मिनिटाच्या अंतरावरती रस्ता आहे म्हणून आम्ही चाललोय.
त्यांचं मन खाताय ना, त्यांचं मन खाताय त्याच्यावर आहे ना.
हा
आईला बोले तुम्ही पण चला,
तू पण चल ना, तुला पण बोलतो चल, असं नाही बोलत की तुला.
हा,
वाटलंच तर तुम्ही तिथे झोपा.
वेदांतला सांभाळ बस.
हा चला, आज घेऊन जातो तुम्हाला.
तुम्ही पिक्चर बघा आणि मी वेदांना सांभाळते.
अहो तिथे
त्यापेक्षा घरीच सांभाळेल ना.
तिथे तिथे थिएटर मध्ये
काय हो, त्यापेक्षा मी घरीच सांभाळेन.
आतमध्ये चला तुम्ही तिकडे.
एक काम कर, ऐक, चादर बिदर घेऊन चल, तुला थंडी वाजते ना,
आईला घेऊन या. हा
हा थंडी.
चादर वगैरे घेऊन चल, मस्तपैकी थिएटर मध्ये झोप आरामात असा चेअरवरती.
चला, एक दिवस बघूया आपण.
बोल काय बोलते बोल.
चला, वाटलं तर
जावा ना एक
हा
पप्पाला पण घेऊया.
दिवस, तुम्ही असला तर त्यांना पण धीर येईल.
पप्पा थांबतील, नाही तर पप्पांना विचार येतात काय, मग पप्पांना पण घेऊन जावं.
हा पप्पाला पण घेऊन जाऊ.
नको नको, मी नाही मूवी बघायला.
ओ आई, कधीतरी हा बोला.
चल ना.
हा कधीतरी बोलवलं मी, हा एकदा जाऊ.
कधी नाही, आज घेऊन चला. जर वाटतं मला बरं वाटतं तुम्हाला बघितलं.
ए बाय, तुम्हाला जायचं आहे तर जावा, तुमची इच्छा आहे तर जावा, मी तुमची इच्छा मारत नाही. तर उद्या बोलायला नको की सासू आडनडे, तुम्हाला जायचं तर जावा तुम्ही, मी नाही येणार बाबा.
हो आई, कधीतरी सून काहीतरी मागते, एवढं पण नाही पूर्ण करा तर काय फायदा तुमचा?
अगं मग जा बाय जा, सून मागते तर जा, जावा.
मागते म्हणजे तुम्ही चला अशी बोलते,
तुम्ही चला.
नाही नाही, मी जिंदगीमध्ये पिक्चर नाही बघितले.
मागते म्हणजे तेच.
लग्नाच्या अगोदर 2 पिक्चर बघितले.
ते बाबाला बोलते, बाबाला काय बोलते, कसले पिक्चर बघायला जातात. अगं तुला नाही आवडत पण दुसऱ्यांना आवडतात, त्यांना बघू दे, असे बोलले बाबा. विचारा बोलले ना आई.
मी नवऱ्याबरोबर एकदाच पिक्चर बघायला गेलेली लग्नाच्या आधी, सोरग नरक.
स्वर्ग न
स्वर्ग नरक
हा तो एक पिक्चर बघितलेला लग्नाच्या आधी.
स्वर्ग. हा,
आणि नंतर मग माझी सासू विसू लग्नाच्या आधी मला घेऊन जायचं.
तुम्ही दोघं गेलेले तसे ह्या दोघांना पण पाठव ना.
त्यांचं काय आहे, त्यांचं
अरे ते लग्नाच्या आधी.
हा रे, मस्ती केली रे.
काय आहे, जाऊ दे, त्या काय मना नाही करत, पण हे
तू लग्नाच्या आधी गेली होतीस, तू लग्नाच्या आधी गेली होतीस, आमचं लग्न झाल्यावर पण तू पाठवत नाही.
हा शाना पण कितींदा गेलास बोल, नाही गेलो.
लग्नाच्या आधी कधी गेलो ग? तुला भेटलो मी लग्नाच्या आधी?
अरे अरे आता लग्न झाल्यावर नाही गेलेलं तिला घेऊन.
हा तेव्हा तर किती वेळ.
तेव्हा गेलेला हो आई.
तर काय तुमचं काय लव्ह मॅरेज थोडी आहे तर तिला घेऊन जाशील फिरायला, अरेंज मॅरेज आहे बा.
मग आता तिला घेऊन चाललोय ना पिक्चर बघायला.
मग जा बाबा जा, पोरगा नाचतोय असा बोटावर तर
पण मला असं वाटतं आई तुम्ही
बायको पण
सून करा
पण चला.
नसते,
दुसऱ्या बोटावर.
आई ह्या वेळेस तुम्ही चला, कारण की जी तुमच्या मनामध्ये धाकधूक होईल ना ती होणार नाही.
नको नको नको,
आमच्या सोबत असले ना तुम्हाला टेन्शन नाही राहणार, नाही तर इथं झोपाल तरी पण तिकडचा विचार असेल. चला
<laughs> बरोबर.
झोप नाही लागणार,
झोप तर नाही. हा.
हा आईला आज घेऊन जाणार पिक्चर बघायला, बस लवकर कामं करून घेऊ.
तुम्ही येपर्यंत झोप नाही लागणार.
चला.
नको नको बाई, मला नको बा.
अरे आई, स्वामी पाठीशी असताना कशाला एवढं तू टेन्शन घेताय?
मग
अरे स्वामी पाठीशी आहेत, घाबरत नाही.
पण कशाला आपण रिस्क घ्यायची बेटा?
काल वेळ सांगून येत नाही.
मग
काकी हा हा.
काकी तुम्ही काय इथे भडकावायला आलात काय?
अरे भडकवायचा प्रश्न नाही.
एकदा इथून एकदा तिथून. मग
अरे त्या बोलतात त्या बरोबर आहे, ही वेळ बरोबर नाही म्हणून त्या सांगतायत, बाकी काय बोलत नाही.
मग मुलाला कामाला पाठवू नका तुमच्या रात्रीचं.
हा.
कामाचा प्रश्न वेगळा आहे आणि हे वेगळं आहे.
मग कामाला नका पाठवू, घरी ठेवा मग पित्र चालू आहे तर.
त्या वेदांसाठी बोलतायत, लक्षात ठेव, वेदांसाठी बोलतायत, तुम्हाला जायला मना नाही करत आहे.
हा मग
काय हो, वेदांसाठी बोलताय,
तुम्ही जावा ना.
Point
हा मग
तुम्ही बिंदास जावा.
to be noted, point to be noted आहे.
जाऊ दे, आई आणि बाबा वेदांना सांभाळते.
जाऊ दे मग, प्रतिभा आज येत नाही, मी एकटा जातो, चालेल?
हा जा.
आ!
बघितलं घे.
मला 2 दिवसापासून बोललेत आई.
हा मग उद्या सकाळी जा ना.
हा उद्या नाही ते ऐकत, उद्याच नाही बोलतात, बोलतो मला आराम करायचा उद्या, पण त्यांना त्यांना
उद्याचा नाही
दुपारी 12 वाजता जा, 6 वाजता तुम्ही येताय ना.
पण समजा ना. मग आपण काय करू?
बोलायची गोष्ट आहे रे बाबा, उद्याचा मुहूर्त नाही निघणार.
का
जाऊ द्या त्या दोघांना, जाऊ द्या, तुम्ही वेदांना सांभाळा ना, प्रश्न मिटला ना, जाऊ द्या ना त्यांना दोघांना.
जाऊन दे, तो पोरगा नाही राहतो माझ्याजवळ.
मग काय. अहो पण बाबा आहेत
बघितलं नाही रे.
हो आई बाबा
ना, राहत नाही असं बोलूच नका, बाबा आहेत ना, बघतील.
बाबा बरोबर मारामारी करत राहील तो.
हा मग येतील, तोपर्यंत
आम्ही येतपर्यंत 12 वाजेपर्यंत येऊ, 12:15 पर्यंत.
मग शोधत पप्पाला नाही शोधणार.
तो झोपणार.
तर मित्रांनो फायनली आम्ही चाललोय पिक्चर बघायला. यांचं डिस्कशन चालूच राहणार एक तास आणि कधी संपणार नाही. तर चला मूवी बघून येतो, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत मी येतो.
जय.
हिला दुनियाची घाई.
पण तुम्ही असं असं करत होते ना, म्हणून मला वाटलं.
तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. भेटू, थांब ना,
मी काय बोल
भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघितलं, म्हणून मी आता हात नाही केला, समजलं.